कोल्हापूर जिल्ह्यातला छत्रपती शिवाजी महाराजांचा सुप्रसिद्ध किल्ला विशालगडावरील मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू करण्यात आली आहे. काल या कारवाईदरम्यान 70 अतिक्रमणं हटवण्यात आली. अतिक्रमणाविरोधात अज्ञातांकडून झालेल्या दगडफेकीनंतर 60 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, तर 21 जणांना अटक करण्यात आली. त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे, अशी माहिती अतिरिक्त पोलीस अधीक्षकांनी दिली. खासदार शाहू महाराज यांनी या कारवाईदरम्यान झालेल्या हिंसाचाराचा निषेध केला असून ते आज काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि काँग्रेस कार्यकर्त्यांसह गडावर जाऊन आजूबाजूच्या गावातील लोकांना भेटण्यासाठी विशालगडाकडे निघाले. मात्र जमावबंदी असल्यानं त्यांना पोलिसांनी रोखलं. यावेळी शाहू महाराज छत्रपती यांनी पोलिसांशी चर्चा केली. दरम्यान अधिकृतपणे विशालगडावरचं अतिक्रमण हटवण्याची सरकारची भूमिका असून परिसरातला तणाव दूर करत शांतता प्रस्थापित करण्याला सरकारचं प्राधान्य आहे, असं उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
विशाल गडावरचं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे, ही प्रत्येक शिवभक्ताची त्या ठिकाणी मागणी होती. अर्थात हे कायद्याने नियमाने तोडलं गेलं पाहिजे अशी सरकारची देखील भावना आहे. आणि आता जी परिस्थिती तयार झाली आहे त्याच्यामध्ये शांतता कशी प्रस्थापित करता येईल याला आमची प्राथमिकता आहे. छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर काही लोकांनी अतिक्रमण करायचा प्रयत्न केला. आता महाविकास आघाडीने हे स्पष्ट केलं पाहिजे ते छत्रपती शिवरायांच्या बाजूने आहेत की त्यांच्या गडावर अतिक्रमण करणाऱ्या आणि हिरवे झेंडे लावून मिरवणाऱ्यांच्या पाठीशी आहेत.